परळीतून बातमी. परळीतील महादेव मुंडे हत्या प्रकरण. महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंचं आजपासून उपोषण असणार आहे. आरोपींना अटक करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. हत्येला 16 महिने उलटूनही मारेकरी मोकाटच आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार असल्याची माहिती मिळतेय. तर महादेव मुंडे यांचा हत्याराने खून करून त्यांचा मृतदेह परळीच्या कार्यालयासमोरील जागेत तहसील कार्यालयाच्या समोर 22 ऑक्टोबर 2023 ला आढळून आला आणि त्यानंतर या प्रकरणी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र अद्यापही या प्रकरणी आरोपी कोण याचा शोध घेतलेलाच नाहीये, तपास पोलिसांना लागलेलाच नाहीये. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमीर हुसेन. अमीर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर आपण बघितलं तर 15 महिने उलटलेले आहे.
जी
मुंडेचे जे परिवार आहे त्यांना अजून सुद्धा आरोपी सुद्धा शोधून दिलेला नाही आणि गुन्हा सुद्धा नोंद करण्यात नव्हता आला. आता या प्रक्रियेला आता SP बीडचे जे नवीन SP आले होते नवनीत कामत यांनी एक पथक स्थापन केला होता आणि त्या पथकाने तर पुन्हा तपासणी 15 महिन्यानंतर हे केसबद्दल सुरू केली होती. पण ज्ञानेश्वरी मुंडे जे आहेत त्यांनी SPला थेट आव्हान दिलं होतं की मला 4 तारीखपर्यंत जर तुम्ही आरोपी किंवा काही हे शोध करून दिलं नाही तर मी बीडच्या जिल्हाधिकारीच्या कार्यालयाबाहेर उपोषण करणार आहे असं स्पष्ट म्हणलं होतं.
जी
आज ते 11 वाजता परळीहून बीडकडे रवाना होणार आहे आणि ते बीडच्या जिल्हा अधिकारी कार्यालयाबाहेर उपोषणाला बसणार आहे.
जी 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 आमिर, या उपोषणाला मस्साजोगच्या ग्रामस्थांचा सुद्धा पाठिंबा असल्याचं समजतंय.
आणि ते काल असं सुद्धा बोललेले आहेत की मी
त्याचबरोबर देशमुख कुटुंबीयही या उपोषणात सहभागी होतील.
नक्कीच मस्साजोगचं जे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जे त्यांचे भाऊ आहे धनंजय देशमुख व देशमुख परिवार व मस्साजोग गावकरी ते सुद्धा आहेत तर मुंडे परिवारांना बोललेले आहेत की आम्ही सुद्धा आहे तर तुमच्यासोबत तिकडे बीडला उपोषणाला येऊ. आणि विशेष म्हणजे ज्ञानेश्वरी मुंडे यांनी काल स्पष्ट सांगितलंय की मी काल जर उद्या जर उपोषणाला बसली तर आज जे उपोषणाला बसणार आहेत ते पाणी सुद्धा घेणार नाहीत. प्रज्ञा,
जी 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 आमिर, आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होते आणि त्यातच ज्ञानेश्वरी मुंडे या खरं तर आता उपोषणाला बसणार आहेत. त्याचे पडसाद नक्कीच या अधिवेशनात उमटतील. विरोधक कसे घेरण्याची शक्यता या मुद्द्यावरून सरकारला, कारण सुरेश धस यांनी हा मुद्दा उचलून धरला होता.
नक्कीच प्रज्ञा, जर आपण बघितलं तर सुरेश धस असो, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर असो, संदीप क्षीरसागर किंवा माजलगावचे जे आमदार आहेत प्रकाश सोळंकी, हे या मुद्द्यावर अनेकदा ते बोललेले आहेत. सुरेश धस आक्रमकपणाने या मुद्द्यावर बोलले होते. सुरेश धस हे तर त्यांच्या घरी सुद्धा जाऊन आले होते, त्यांनी भेट घेतली होती घरी जाऊन.
विशेष म्हणजे सुरेश धसांनी त्यांची स्पष्ट बोलले होते की तुम्हाला काही अडचण आली तर मला बोला ताई. आणि सुरेश धसनी जेव्हा भेट घेतली होती तेव्हा सुरेश धस अर्धा ते पाऊण तास त्यांच्या घरी होते.
जी
त्यांच्याकडून काही डॉक्युमेंटरी जे पहिले झाली ते सुद्धा घेतली होती. याचा अर्थ आज हे आहे की सुरेश धसची तोफ आज मुंबईत धडकणार.
जी जी धन्यवाद आमिर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.